नया का 16 बेस या 18 बेस भी हो सकते हैं, 20 भी हो सकते हैं। उसमें अभी चालू है उनकी प्लानिंग। वो गणपति में थोड़ा रुक चुके हैं, 20 बेस के लिए शायद चालू है उनका ट्राई।
जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे सप्तशृंगी ब्रास बँडचा अपडेट घेण्यासाठी मित्रांनो. तर मागे म्हणजे मी गेलो होतो मित्रांनो समीर शाह वर्कशॉपला, तर त्यांची गाडी लावली होती. म्हणजे नवीच गाडीचं काम चालू आहे मित्रांनो. आणि त्यांची एक दुसरी गाडी पण आहे भारत बेंज, की म्हणजे त्यांच्याकडे दोन भारत बेंज आहे. एक नवी घेतली मित्रांनो आता आणि एक जी जुनी भारत बेंज आहे तिचं म्हणजे मॉडिफायचं काम चालू आहे मित्रांनो. मॉडिफाय होणार आहे ती गाडी पूर्ण. त्याला किती शार्प राहणार आहे आणि किती बेज राहणार आहे आणि नवी गाडीला किती शार्प राहणार आहे आणि किती बेज राहणार आहे ते पाहूत मित्रांनो आता. तर ब्लॉग 100% पूर्ण पाहत राहा. तर चला मित्रांनो आता. मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे सटाण्यामध्ये. शनिवारचा बाजार राहतो मित्रांनो गावात, तर त्याच्यामुळेच गर्दी इतकी. तर ब्लॉग बघत राहा. चला. मित्रांनो, आपण आता गोडाऊनजवळ आलेलो आहे. सप्तशृंगी बँड पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मी गोडाऊनजवळ आलेलो आहे. तिकडे आपले सप्तशृंगी ब्रास बँड लावलेली आहे मित्रांनो. आणि इकडे पूर्ण सप्तशृंगी बँडचा पूर्ण साऊंड आणि कॅबिनेट आणि बेस मित्रांनो काढून ठेवलेले आहेत सर्व. तर नवी गाडीचं काम चालू आहे त्याच्यामुळे पण आणि जुनी गाडी मित्रांनो, जुनी गाडी पण अपडेट होते त्याच्यामुळे साऊंड सगळं काढून ठेवलं आहे जुनी गाडीमधून. तर नवी गाडी जी राहणार आहे मित्रांनो त्याच्यामध्ये टोटल मटेरियल नवीन राहणार आहे आणि जुन्या गाडीमध्ये मित्रांनो हेच मटेरियल राहील, पण सगळं मित्रांनो अपडेट राहील. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण गाडी मोकळी करून ठेवलेली आहे. नीट दिसत नसेल तुम्हाला मित्रांनो, मी नीट दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेराने. तर ब्लॉग बघत राहा.
गाडीचं मित्रांनो म्हणजे पूर्ण जे जुनं जे सिस्टम होतं सगळं काढून ठेवलेलं आहे. आता त्याच्यात पण मित्रांनो सर्व पुन्हा अपडेट करतील गाडी. गणपतींमध्ये राहणार आहे मित्रांनो ही गाडी अपडेट करून. आणि जी नवी गाडी आहे मित्रांनो तर ती पाहत मित्रांनो कधी ओपनिंग होते काय, पहिल्या माळीला सांगतात मित्रांनो ओपनिंग करायचं देवींचं. तर तुम्हाला गाडी दाखवतो मित्रांनो पहिले मी. मित्रांनो अशी डिझाईन होती पहिल्या गाडीची. पहिले इथे सेंटरला पण एक डिझाईन होती, डिझाईन काढून टाकलेली मित्रांनो. आता ही पण गाडी नवीच होती. गाडी नवीच आहे मित्रांनो, पण तरी त्यांनी अपडेट करता आता ही गाडी. आणि जी नवी गाडी आहे ती पण मित्रांनो ओपनिंग राहील तिची. तिची ओपनिंग कधी राहते काय नाही ते पाहत आपण, तरी ब्लॉग बघत राहा. आता मला माझ्या माहितीनुसार गाडी पहिल्या माळीला मित्रांनो म्हणजे देवींमध्ये पहिल्या माळाला मित्रांनो गाडीची ओपनिंग राहणार आहे. आणि ही गाडीची ओपनिंग मित्रांनो गणपतींमध्ये राहणार आहे. तर ब्लॉग पूर्ण पाहत राहा मित्रांनो. पुढे आता हो समीर दादा देतील ते आपल्याला अपडेट देतील गाडीची, गाडी काय केव्हा अपडेट राहील तरी. तर चला मित्रांनो. मित्रांनो गाडीचं काम चालू आहे. आपले बँडचे संचालक आहे मित्रांनो हे. आपले समीर दादांचं काम चालू आहे थोडं. चला मित्रांनो आपण आता समीर दादांकडे जाऊ. समीर दादा काय म्हणतात गाडीबद्दल. समीर भाऊ,
हाँ.
ये जो अपनी गाड़ी है सप्तशृंगी ब्रास बैंड, इसमें नया क्या होने वाला है?
हाँ, नया नया क्या 16 बेस या 18 बेस भी हो सकते हैं, 20 भी हो सकते हैं. उसमें अभी चालू है उनकी प्लानिंग. वो गणपति में थोड़ा रुक चुके हैं, 20 बेस के लिए शायद चालू है उनका ट्राई. आरिफ शेख उनका चालू है 20 बेस का. देखते हैं अभी क्या है आगे, क्या डिसीजन निकलता है. जितने एडजस्ट होंगे उतने बिठाना पड़ेगा. ऐसा खाली बॉक्स ही डालने से मजा नहीं है, गाड़ी का लुक भी आना चाहिए. मतलब इसके ना अंदर आ जाओ, बताता हूँ आपको एकदम सही तरीके से.
यहाँ पे और दो पाइप आएंगे, डबल वाले दो पाइप आएंगे 6 इंच के। उसके बाद यहाँ मिड आएंगे, उसके ऊपर बेज आएगा, यहाँ बेज आएगा और वहाँ है ना वो जगह पे टप काट के दो पंप फिटिंग करके ऊपर स्पीकर निकलेंगे। और ये कैंची बनी है ना, ये 4 इंच पाइप की, ये इधर पीछे आएगी, ये जगह पे फिटिंग होंगी, पीछे का फालका वगैरह। और ये जो कैंची बन रही है, ये इनकी वो गाड़ी के मॉडिफिकेशन का काम है।
मित्रांनो, ही 2 नंबरची सप्तशृंगीची डिझाईन आहे, म्हणजे त्याच्या मागची कैचीची डिझाईन आहे, मागे शार्पी राहणार आहे मित्रांनो याला.
और 20 शार्पी रहेंगे,
आणि ही जी कैची आहे ही नव्या गाडीची कैची आहे मित्रांनो, इथे पण शार्पी राहणार आहेत पूर्ण. आणि जसं सांगितलं समीर भाऊंनी आता की वरती टप 20 शार्पी राहणार आहे मित्रांनो गाडीला.
20 शार्पी।
आणि जो टपवरती आहे टपवरती स्पीकर बाहेर निघणार आहे म्हणजे. तर पूर्ण आता पोत मित्रांनो गाडी जेव्हा बनेल ना तेव्हा 100% आपण दुसरा ब्लॉग बनवू. तर चला मित्रांनो, आता मित्रांनो टाईम होऊन गेलेला आहे संध्याकाळी मित्रांनो, आता पावसाचं वातावरण होऊन गेलेलं आहे. आपले समीर दादा पण त्यांचं पण काम थांबून गेलं आहे माझ्यामुळे, तर ते पण मित्रांनो आता कामाला लागतील. समीर दादा, मग आता काय गाडीचं कसं नियोजन आहे?
ये सप्तशृंगी मतलब 2 नंबर की गाड़ी, तो अभी वो गाड़ी गणपति में लेट हो गई क्योंकि उसका साउंड किट सब बाहर से आ रहा है, इटली से शायद, तो इसके लिए वो रुक चुकी है गणपति में, और गणपति में इसको अपडेट देने वाले हैं। ये पहली वाली।
म्हणजे मित्रांनो गणपतींपर्यंत ती गाडी अजून तयार नाही होणार, त्याच्यामुळे ही गाडी अपडेट करून गणपतींमध्ये राहणार आहे मित्रांनो. तर ती गाडी ओपनिंग होणार आहे देवींच्या टायमाला, म्हणजे मित्रांनो पहिल्या माळाला ती गाडीची ओपनिंग राहणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता म्हणजे पुढे गाडीचं काम झालं का तर दुसरा ब्लॉग काढू मित्रांनो. तर चला मित्रांनो.